नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंदवी बाणाच्या दिलखुलास या कार्यक्रमात स्वागत. विधानसभा निवडणुका तोंडावर येत आहेत, तसे अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे खंदे समर्थक माजी नगरसेवक कृष्णा पापिनवार हे चिखलीकर यांच्यावर नाराज असल्याची चर्चा होत होती. यावर कृष्णा पापिनवार यांनी आपली भूमिका स्पष्ट केली असून लवकरच पुढील निर्णय घेणार असल्याची प्रतिक्रिया कृष्णा पापिनवार यांनी हिंदवी बाणाला दिली आहे. पाहूया काय म्हणाले कृष्णा पापिनवार.
नमस्कार, मी माधव भालेराव, Hindvi Banaच्या दिलखुलास या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण कृष्णा पापिनवार यांच्यासोबत दिलखुलास अशी चर्चा करणार आहात. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, सर्वच पक्ष निवडणुकीच्या कामालाही लागलेले आहेत. अशा ह्याच्यामध्ये कृष्णा पापिनवार यांचं नेमकं काय चालू आहे?
सध्याची भूमिका वेट अँड वॉचची आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये माझ्यावर जेवढी जिम्मेदारी होती तेवढा कामाचा प्रयत्न केलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण प्रत्यक्ष पाहिलं की बरेचसे फॅक्टर चालले, जातीचे फॅक्टर चालले, जरांगे फॅक्टर, पाटील फॅक्टर चालला. लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला मराठवाड्यातला निकाल वेगळा दिसला, त्याचे कारणही स्पष्ट झालेत, जाणकार तज्ज्ञांनी त्यावर समीक्षा केलेलीच आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये जे मतदान झाले, देश पातळीवर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाहूनच मतदान झाले. कुठल्याही उमेदवारांना समजू नये की मला बघून मतदान मतदान झाले. पराभवाचे कारणं पण तसेच आहेत. मागच्या काळामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, ओबीसीचा प्रश्न असेल, हे भिजत घोंगडं ठेवल्यामुळे हा प्रकार घडला. आजही तो प्रश्न भिजत घोंगडच आहे. तो प्रश्न जोपर्यंत लवकर सुटणार नाही तोपर्यंत लोकांमध्ये संभ्रम तर निर्माण राहणारच आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये कृष्णा पापिनवार हे प्रताप पाटील चिखलीकर यांचे खांदे समर्थक म्हणून ओळखले जातात, परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये ते कुठे दिसले नाहीत आणि आताही ते सोबत नाहीत. याच्यामुळे उलटसुलट चर्चा चालू आहे की प्रताप पाटील चिखलीकर आणि कृष्णा पापिनवारमध्ये दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला.
आहेत, थोडे संबंध कमी झालेत, त्यात काही शंका नाही, पण दुरावा असं म्हणता पण येणार नाही. आत्ताच्या काळामध्ये प्रत्येकजण जातीवादावर उतरलाय. निवडणुकीमध्ये जात ही फॅक्टरी येऊ नये असं आमचं माझं वैयक्तिक मत आहे. निवडणूक ही विचारावर आणि सुधारणेवर व्हावी, पण तसं एकंदरीत परिस्थिती दिसत नाही.
कुणाला एकट्याला दोष देऊन फायदा नाही. हे निवडणुकाच जातीवर येऊ लागल्यात, हे देशासाठी घातक आहे.
निवडणुकीला लोकसभे लोकसभा निवडणुकीमध्ये माजी खासदारांचा पराभव झाल्याच्या नंतर ते कंधारमधून विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे आणि त्या पद्धतीने तयारी पण चालू आहे. परंतु कृष्णा पापिनवार जे आहेत आजपर्यंत त्यांच्या सोबत होते, परंतु या निवडणुकीमध्ये वेगळी भूमिका घेणार असल्याची चर्चा चालू आहे.
भूमिका आणखीन कुठलीच ठरलेली नाही, भूमिका वेगळी घेण्याचा प्रश्न पण होत नाही. मी माझ्या वैयक्तिक काही कामामुळे, कारणामुळे, माझ्या घरगुती कामामुळे थोडंसं त्या गोष्टीपासून दूर आहे.
जे आता ज्या पद्धतीने बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा जो संघर्ष झाला निवडणुकीमध्ये, तोच संघर्ष या लोहा कंधार मतदारसंघामध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि याच धर्तीवर लोहा कंधार मतदारसंघामधून जर ओबीसीच्या मताची टक्केवारी जर बघितली तर मोठ्या प्रमाणात आहे आणि या मतदारसंघामध्ये ओबीसीचा एकच उमेदवार राहावा यासाठी इथून तुमच्यापासून बैठका होत आहेत आणि तुम्ही त्यांना सर्व उमेदवारांना एकत्र आणण्याच्या तुमच्या प्रयत्न चालू असल्याच्या हालचाली आणि चर्चा चालू आहे.
या चर्चेला काही अर्थ नाही. जात फॅक्टर ही काय फक्त कंधार लोह्यामध्येच नाही चालू, कुठेही माहिती घ्या तुम्ही, तिथं प्रत्येक ठिकाणी हाच विषय चालू आहे. ओबीसी उमेदवार व्हावा असा प्रयत्न प्रत्येक ठिकाणी लोक करतायत. लोकांकडून ऐकण्यात पण येते, आपण फेसबुकच्या माध्यमातून बघतो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून बघतो. माझं पहिलं मत तर मी सांगितलं की जात फॅक्टरी येऊ नये, हे दुर्दैव आहे. राहिला प्रश्न माझ्या माध्यमातून आहे असं जे माझ्यावर आरोप होत आहेत किंवा कुणाचं मत असेल, मी कुणाच्याही दारात गेलेला नाही. माझ्याकडं कोणी आलं तर माझा सन्मान करणं त्याचं माझं कर्तव्य आहे आणि मी माझ्या घरी कोणी आल्यावर त्याचा मी सन्मान केला आहे. याचा अर्थ असा नाही की मी कुणासोबत बांधल्या गेलो, कुणासोबत जात एकत्रित करायचा प्रयत्न केला किंवा कोणाच्या विरोधात जाऊन असं करतोय, असा काहीही प्रकार नाही. घरात बसल्यावर कोणी ना कोणतरी येते, तसं येऊ लागलेत, आल्यावर नंतर प्रत्येकाचा मान सन्मान करणं माझं कर्तव्य आहे, त्याप्रमाणे चालू आहे. आणि राहिला प्रश्न कोणाला एकत्रित करून एक उमेदवार करण्याचा, हे काही साधी सोपी गोष्ट नाही आणि तेवढ्या कॅपॅसिटीचा मी तर नाही असं मला वाटतं. आणि कोणाला जर वाटत असेल तर चांगली गोष्ट आहे.
निवडणुकीमध्ये कृष्णा पापिनवार यांची भूमिका काय राहणार आहे?
आताच्या एकंदर परिस्थितीवरून तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट जातीवर बोललोच, परत परत तोच प्रसंग येऊ लागलाय, तोच प्रसंग दिसू लागलाय. त्याच्यामुळे काही लोकांची भावना अशी झाली की राजकारणातून घरी बसलेलं काय वाईट.
बीडमध्ये आपण प्रसंग पाहिला आहे. बीडमध्ये आज लोकांच्या भावना, लोकांचं मतं तुम्ही घ्या, माहिती घ्या, तिथं जातीवाद प्रचंड वाढला आहे. निवडणूक होऊन गेली पण लोकांमध्ये तो प्रकार पिढ्यानपिढ्या चालणार आहे. आता ते थांबण्यासाठी जातीचा विषय बाजूला ठेवून राजकारण करणाऱ्यांनी करावं असं माझं वैयक्तिक मत आहे.
विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही कुणासोबत राहणार आहात?
माझं तर वैयक्तिक मत आहे की आपण घरी थांबलेलं बरं सामान्य मतदार म्हणून. अशी परिस्थिती तरी सध्या तर दिसते, पुढं काय होते माहीत नाही.
तो पण आता निवडणुका लागलेल्या आहेत,
वेळ आहे, आणखीन तीन महिने वेळ आहे, त्याला भरपूर वेळ आहे. त्याच्यामुळे आज काही डिसिजन नाहीच.
डिसिजन काहीतरी घ्यावं लागत.
घेता येईल ना, रिकामं कसं बसता येईल.
नगरपालिकेमध्ये नगरसेवक असताना आक्रम एक आक्रमक होतात आणि परंतु आज घडीला कृष्णा पापीनवार हे एकदम शांत झालेले दिसत आहेत.
त्याचं कारण असं आहे, नगरपालिका बरखास्त होऊन साधारणतः दोन वर्ष होऊ लागलेत. सरकार कोणाचंही असो, ते नगर स्थानिक स्वराज्य संस्थेवर प्रयोग करतात. भाजप सरकार आलं, जनतेतून अध्यक्ष, आघाडी सरकार आलं, नगरसेवकातून अध्यक्ष. जातीच्या आरक्षणामुळं कोर्टात मॅटर चालू आहे. नगरपालिकेच्या कुठल्याही कार्यक्षेत्रामध्ये प्रशासक आहे. प्रशासक असल्यामुळे त्याला काही मर्यादा येतात. शहराच्या काम करण्याच्या बाबतीमध्ये त्यांचं दुर्लक्ष होतं. आता इथलं उदाहरण सांगायचं म्हणजे तहसीलदार साहेबाकडे चार्ज आहे, त्यांचं कार्यक्षेत्र मोठं आहे, तालुका सांभाळणं, तिथल्या त्यात नगरपालिकेसारख्या ठिकाणी काम करताना त्यांचं दुर्लक्ष होते. आता इथला व्यापाऱ्याचा प्रश्न आहे. अतिक्रमण काढण्याच्या संदर्भामध्ये भूमिका घेतली पंधरा दिवसापूर्वी, भूमिका चांगली आहे, पण त्यात राजकारण येऊ नये असं आमचं मत आहे. पण राजकारण आलंच. आता महाराणा प्रताप चौक ते शिवाजी चौकापर्यंतचा रोड झाला, दवाखान्याच्या समोरच्या बाजूचा थोडासा प्रश्न प्रलंबित ठेवला. वस्तुस्थिती पाहून तिथं नाल्या होणं गरजेचं आहे, रस्ता थोडासा आणखीन रुंद झाले शंभर फुटाचा होणं गरजेचं आहे, त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जाते. गुत्तेदाराचं काम संपल्यानंतर तो एकदा त्याची दुकान बंद करून गेला की मग नंतर काम तो होणारच नाही. तत्पूर्वी तहसीलदारांनी लक्ष द्यावं, प्रशासकांनी लक्ष द्यावं असं आमचं मत आहे. शहरामध्ये पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. दोन शहराच्या दोन्ही बाजूला पाणी मुबलक उपलब्ध असताना सुद्धा चार चार दिवस, आठ आठ दिवस शुद्ध पाणी मिळत नाही. कचऱ्याचा प्रश्न आहे, स्वच्छता कुठलीच नाही. आता डासाचा प्रादुर्भाव वाढला आहे, मोकाट कुत्रे आहेत, मोकाट जनावर आहेत, त्याच्याकडे लक्ष थोडं द्यायला पाहिजे. राज्य शासन नगरपालिकेवर किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेवर प्रयोग करताना जसं की एखादी नवीन औषधी तयार होते, जसं की उंदरावर प्रयोग होतो, तसा ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर प्रयोग होतो.
महिला आरक्षण पन्नास टक्क्याचं स्थानिक स्वराज्य संस्थेवर मान्य आहे, चांगली गोष्ट आहे. तसंच विधानसभेवरही लागू करा, लोकसभेलाही लागू करा. रोटेशन पद्धत नगरपालिकेवर, रोटेशन पद्धत विधानसभेला लागू करा, लोकसभेला लागू करा. लोकसंख्या कमी जास्त झाली की त्या नगरपालिकेची नगरसेवकाची संख्या कमी जास्त होते, तसं विधानसभेची आणि लोकसभेची का होत नाही? खूप मोठे मोठे प्रश्न आहेत, पण जाणीवपूर्वक ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जाते. नगरपालिकेचा नगर सेवक निवडून आल्यानंतर पुढं निवडून येण्यासाठी म्हणा किंवा शहरातला असतो म्हणून त्याच्यावर थोडासा आपल्या शहरासाठी काहीतरी कर्तव्य करायसाठी असते म्हणा, त्याचं लक्ष असतंय, त्यांना काम करण्याचा प्रयत्न करतो. इथं कोण काम करतंय? प्रशासक आहे, तीन वर्षांना बदली होते, निघून जातो, त्याला काय देणं घेणं? ह्या परिस्थितीचा विचार करून नगरपालिका निवडणुका तातडीनं होणं गरजेचं आहे. आणि निवडणुका झाल्याशिवाय ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष म्हणजे होत आहे, त्याच्यावर कधी कंट्रोल होणं अशक्य वाटतं.
अतिक्रमणाचा तुम्ही जो आता विषय काढला, ग्रामीण रुग्णालयापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत अतिक्रमण काढून हा रस्ता शंभर फुटाचा करावा असं तुमची मागणी आहे, परंतु या संदर्भामध्ये तुम्ही पुढाकार घेत का घेत?
कसं आहे, मी तहसीलदार साहेबांना एक दोन वेळेस फोन करून ह्या गोष्टीवर माझं मत मांडलं. त्यांनी लक्ष घालतो म्हणून असं त्यांनी मला शब्द पण दिला, पण त्याच्यावर काय त्यांना काय अडचणी येत आहेत का, राजकारण काय होते माहीत नाही. आता प्राध्यापक मनोहर धोंडे सरांनी एक आठ दहा दिवसापूर्वी एक भूमिका मांडली की व्यापाऱ्यांना जागा देऊ. भूमिका खूप चांगली आहे. त्याच्यानंतर काँग्रेसनं सुद्धा एक निवेदन दिले, पण मुळात त्यांना हे माहीत नसेल की नगरपालिका प्रशासन स्तरावर, टाउन प्लॅनिंगच्या स्तरावर त्यांनी एक प्रस्ताव तयार केला आहे. आत्ताची जी शॉपिंग सेंटरची एक विंग झाली, त्याच्या बाजूला दोन आणखीन विंग बांधण्याचा प्रस्ताव तयार झाला आहे, डिझाईन तयार झाले, एस्टिमेट तयार झाले. एक आठ दहा दिवसात म्हणा, पंधरा दिवसात म्हणा टेंडर लागायची प्रोसेस सुद्धा चालू आहे. ते कदाचित कोणाला माहीत असेल तर जाणीवपूर्वक सांगतही नसेल. आता ह्या व्यापाऱ्यांना, विस्थापितांना दहा बाय दहाची जागा द्या, खोके करा, म्हणून आणखीन एक पंधरा दिवसानं जेव्हा काम चालू होईल, टेंडर होईल, तेव्हा ह्यांना उठवायचं का? दिशाभूल कोणाची होऊ लागली, कोण करू लागलंय? व्यापाऱ्याची तर अवस्था अशी आहे, माय जेऊ घालना बा भीक मागू देना अशी परिस्थिती झाली. त्यांच्याकडं कोणाचंही प्रॉपरली लक्ष नाही. फॅक्ट असा आहे की आठ पंधरा दिवसात जर टेंडर लागलं त्यांना परत उठावं लागणार, खोक्याचे पैसे, दुकानाचे जे पत्राचं शेड केलं त्याचे पैसे जाणार, आणखीन त्यांना अडचणीत आणायचं का?
ह्या गोष्टीवर सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. पूर्वी एक विंग बांधली, त्या दुकानातसुद्धा लहान पडू लागल्यात म्हणून ओरड सुरुवात झाली. मी मागच्या मुलाखतीतही शोभाताई नळगे अध्यक्ष झाल्याबरोबर एक मुलाखत तुम्हालाच दिली होती, त्या मुलाखतीत काढून बघा, बीओटीवरच करा असा माझा आग्रह त्या दिवशी होता, आजही होता. परवा एका विंगची जी लिलाव पद्धत प्रक्रिया सुरू झाली, वीस लाख तीस लाख चाळीस लाखापर्यंत दुकानं गेल्या. त्याच्यानंतर काहीतरी ती रिंग झाली, तडजोडी झाल्या म्हणून ती लिलाव रद्द झाला. व्यापाऱ्यांना परवडणारी नाहीत वीस लाख आणि पंचवीस लाखाला दुकान, आणि ते बोली म्हणजे त्यांना मर्यादा किती वर्षाची, तीन वर्षाची. प्रशासनानेही राज्यकर्त्यांनाही थोडासा दूर दूरचा विचार करून, व्यापाऱ्याचा विचार करून, आपला स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून किंवा आपलं हित बाजूला ठेवून व्यापाऱ्याच्या प्रश्नासाठी काम करणं गरजेचं आहे. B O T शिवाय पर्याय नाही. तीस वर्षाची लीज मिळते, त्याची व्हॅल्युएशन जशी अशी ह्या पद्धतीनं आहे तशीच व्हॅल्युएशन त्या पद्धतीनं होते. ती सात आठ लाख रुपयात दुकान पडते तीस वर्षासाठी. माझं कळकळीनं सांगणं आहे की आता जे प्रस्ताव चालू आहे ते प्रस्ताव थांबवावा आणि बी ओ टीचाच प्रस्ताव करावा असं माझं वैयक्तिक मत आहे.
ज्या पद्धतीने जागा मिळवून देऊ अशी मागणी ज्या मनोहर धोंडे यांनी केली, परंतु कालच्याच बैठकीमध्ये व्यापाऱ्यांची बैठक घेऊन तुमच्या साहेबांनी
त्यांनी बैठक घेतलेली मला तर काही कल्पना नाही, पण धोंडे सरांची बैठक मी तुमच्याच माध्यमातून ऐकली आणि त्याच माध्यमावरून मी बोलतो की कदाचित त्यांना हे प्रस्ताव वगैरे चालू असेल, माहीत नसेल. त्यांचा जे प्रामाणिक प्रयत्न दिसला त्या प्रयत्नातून असं मला वाटतंय की त्यांची पण दिशाभूल कोणीतरी करतंय. त्यांनी मुळात जाऊन बघावं टाउन टाउन प्लॅनिंगचे प्रस्ताव आहे का तयार, सगळ्या गोष्टी लक्षात येतील.
पूर्वी जो नगरपालिकेमध्ये नळगे विरुद्ध कृष्णा पापिनवार असा जो संघर्ष चालायचा, नगरपालिकेमध्ये कारभार हे कृष्णा पापिनवार जवळपास बघत होते, परंतु चर्चा अशा व्हायच्या की नळगे विरुद्ध चिखलीकर, नळगे विरुद्ध चिखलीकर. आज हा संघर्ष कृष्णा पापिनवार आणि नळगे यांच्या दोघांमधला संघर्ष कुठेतरी थोडा शांत झाला आहे असं वाटत नाही?
त्याचे कारणं असे आहेत त्याचे कारणं असे आहेत की आता प्रशासक आहे ना नगरपालिकेला ते आहेत ना नगरपालिकेला आम्ही आहेत, त्याच्यामुळे हा विषय येतच नाही संघर्षाचा. संघर्ष म्हणजे जाणीवपूर्वक विरोध आमचा तर नव्हता, वैयक्तिक धुऱ्याचे भांडण नाहीत, विचाराचा आणि कामाचा विषय होता. त्या विषयावर संघर्ष झालेला आहे, नाही असं नाही, पण असं कोणी असं काढायचं नाही की बुवा मी नाही म्हणून संघर्ष केला असा काही प्रकार नाही.
खासदार चिखलीकर साहेब यांच्यासोबत सध्या तर दिसत नाहीत, तुम्ही नाराज आहात जवळपास हे मान्यच करावे लागेल. भविष्यामध्ये राजकारणामध्ये काय कधी होईल, कोण कुणाचा मित्र आणि कोण कुणाचा शत्रू असतो हे सांगता येत नाही. भविष्यामध्ये नळगे आणि पापिनवार एकत्र येण्याची जर वेळ आली तर तुमची भूमिका काय राहणार?
तर तुम्हीच म्हणलात की की बाबा राजकारणात कोणी कोणाचा शत्रू आणि कोणी कोणाचा मित्र नसतो. विचाराची लढाई होती, विचार जुळतील. पण आता आपण चार महिन्यापूर्वीच पाहिलं, अशोकराव चव्हाण साहेब आणि चिखलीकर साहेब एका स्टेजवर होते, एका मंचावर होते, जे की त्यांचा संघर्ष किती वर्ष चालला, पण एका ठिकाणी आले ना. असं काही नाही की कोण कोणाच्या सोबत जावं कोण कोणाच्या सोबत जाऊ नये.
म्हणजे भविष्यामध्ये कृष्णा पापिनवार आणि नळगे एकत्र येऊ शकतात?
प्रस्ताव एका बाजूनं कधीच होत नसतो, प्रस्ताव दोन्ही बाजूनं होतात तर जुळवणूक होते. विचार जुळले तर होते, विचार जुळले तर होत नसते.
चिखलीकर साहेबापासून नेमकं दूर जाण्याचं तुमचं काय कारण आहे?
कारण तसं काहीच नाही आणि दूर पण गेलेलं नाही आणि जवळ पण नाही, या दोन्ही गोष्टी आहेत.
तो पण आता सध्या तर सोबत नाही त्यांच्या, निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत,
माझ्या वय नाही, निवडणूक आणखीन खूप लांब आहे. आता काय मी थोडक्यात सांगितलं ना, आता प्रत्येकाला जातीचं गणित लावू लागलं आहे, त्याच्यामुळं काही गोष्टीचं गणित तेच ते लावत असतील प्रत्येकजण आता.
म्हणजे काय नाराजी आहे तुमची?
त्यामुळं असं आपण आज कसं म्हणू शकतो, बोलवलं जाईन, नाही बोलवलं घरी राहीन.
त्यांनी जर स्वतःहून नाही बोलवलं तर तुमची भूमिका दुसरी घेण्याची भूमिका आहे का तुमची?
आज त्या गोष्टीवर काही बोलण्याला अर्थच नाही. प्रश्न असा आहे की आज माझ्याकडं मनोहर धोंडे सर येऊन गेले, शिवा नरंगले येऊन गेले, पुरुषोत्तम धोंडगे बोलले. ह्याचा अर्थ मी कोणासोबत गेलो आणि कोणासोबत जाणार हा विषय येत नाही. ज्या दिवशी मला वाटलं की बुवा ह्या नगर म्हणजे विधानसभेमध्ये एक चांगला उमेदवार आहे, त्याच्यासाठी प्रयत्न करीन, ज्याचे विचार पडतील त्यासोबत काम करायचा प्रयत्न करीन.
ज्यावेळेस Hindvi Banaच्या वतीने तुमची गेल्या वेळेस मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये आम्ही प्रश्न केला होता की कृष्णा पापिनवार हे येणाऱ्या नगरपालिकेची निवडणूक लढवणार आहेत का? तोच प्रश्न मी पुन्हा घेतो, कारण विधानसभा निवडणूक झाल्याच्या नंतर नगरपालिका निवडणुका लागणारच आहेत, यामध्ये कृष्णा पापिनवार यांची भूमिका काय राहणार आहे?
विधानसभा झाल्यानंतर नगरपालिका जेव्हा निवडणूक लागेल त्यावेळेस इथली परिस्थिती काय राहते त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून राहतात. मी आजही ह्या मताला ठाम आहे की नगरपालिका निवडणूक न लढवण्याच्या मतावर ठाम आहे.
धन्यवाद भाऊ, तुम्ही Hindvi Banaला वेळ दिलात, आभार.